Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती स्वागत आहे आपलं ताई दादांनो मित्रांनो. आता आलो आहे आपण साईबाबा मंदिर परिसरामध्ये. ताई दादांनो मित्रांनो, आता आपण आलेलो आहे साईबाबा मंदिर परिसरामध्ये. तर आपल्याला हे मंदिर कसे वाटले हे जरूर मला कमेंटमध्ये सांगा. हा आहे मंदिराचा परिसर बाहेरील, हा आहे मंदिराचा बाहेरील परिसर ताई दादांनो मित्रांनो. आता आपण जाणार आहे मंदिरात आत. तर मंदिर परिसर आपल्याला कसा वाटला व मंदिर हे कसे वाटले हे मला जरूर कमेंटमध्ये सांगा. ताई दादांनो मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. हे पहा, आता आपण मेन गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत ताई दादांनो. पहा, हे आहे साईबाबाचे मंदिर. सर्वांनी साईबाबाचे दर्शन घ्यायचे. पादुकाचे दर्शन प्रथमतः घ्या सर्वांनी. त्यानंतर हे साईबाबाचे मूर्ती आहे, त्याचे दर्शन घ्या सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे माझ्या कमेंट्समध्ये सांगा जरूर. कसा आहे मंदिर परिसर? हा आहे पूर्णपणे मंदिराचा गाभारा ताई दादांनो मित्रांनो. तर हा आहे मंदिराचा पूर्णपणे गाभा. कसे वाटले मंदिर हे हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपला मौल्यवान वेळ मला देऊन व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. ओम श्री साईनाथ महाराज की जय. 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 सर्वांनी माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय.